रामकृष्ण हरी. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावरती करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स एम I T शिक्षण समूह विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसीय कार्यक्रम या पुण्य पावनभूमीमध्ये मोठ्या थाटात पार पडला. याच कार्यक्रमाचा विशेष भाग असणारा किर्तनधारा हा कार्यक्रम आपण पाहत आहात. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. गहिनी प्रसाडे निवृत्ती दातार, ज्ञानदेवे सार चोजविले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपली परंपरा सांगताना हा अभंग सांगितलाय. पाहुयात हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड यांनी यावर केलेले निरूपण आजच्या आपल्या किर्तनधारेतून.
ज्ञान सोपं आहे. अहो त्या मच्छिंद्राला फुकट मिळाल्यामुळं जरी विष्णू असला फुकट कुठं पचत आहे? ऍडमिशन फी नाईन क्लासची मच्छिंद्राला आदले सहज मिळाल्याचा परिणाम देवाचं सुद्धा डोकं बिघडलं. दोन नंबरचा इतका वाईट परिणाम. माणसाला कशाचं पचत आहे, देवाला पचलं नाही महाराज. विष्णूचं डोकं बिघडून गेलं. विचार करा, माशाच्या पोटात जाताना देव गुप्त गेलता. मग गुप्तच बाहेर यायचं आणि पटांगणात उड्या हाणायच्या आनंदाच्या भरात काय असेल ती. अहो त्या मिळालेल्या ज्ञानाचा आनंद झाला आणि विष्णूचं डोकं बधीर झालं, माशाचं पोट फाडलं आणि बाहेर आलं. आता सांगा, जागा देऊन जागा राहायचा कुठाना आला का नाही बिचाऱ्याला? माशानं पोटात जागा दिली जाताना ह्या बाबानं, म्हणजे एखाद्याच्या कोपटात उंट शिरल्यासारखं, कोपटच उचकिलं म्हणल्यासारखं. काय बरं, जगाच्या मालकाकडून झालेली चूक आहे. आणि माशाचा कोण वाली की पोलीस स्टेशनला फिर्याद देईल आणि त्याचं नाव नोंदवू, कोण आहे त्याचा वाली? पण जगामध्ये नियत नावाचा एक पाडा आहे. कोणता नियत? निश्चित रूपेण याती आयाती ती नियता, ती कुणालाच चुकत नाही. देव दानव मानव कुणी बी असो, केलेल्या कर्माची भोगतान करविणारा पाडा म्हणजे पट्टा आहे. ती कारखान्यात कसा पट्टा आहे, उसळ टाकली की ती पट्टा त्याला गुलवीत नेत आहे, तसं ती प्रत्येकाची फाईल त्या पटळावर येणारच. आणि नियत नावाचा पाडा कसल्याही धेंडाला सोडित नाही. विष्णूची फाईल, त्या माशाची फाईल त्या नियत नावाच्या पाड्यावर चढली आणि ती पट्ट्यानं ती फाईल आणीत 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 थोडा उशीर झाला ती फाईल यायला. देवानं गोकुळातलं पूर्ण कार्य संपून पंढरपूरला देव आलता. ती म्हणला आता गोकुळचं दुकान बंद होऊन पंढरपूरला राशन दुकान चालू झालंय. मग ती मासा पंढरपूरला आला. पंढरपूरला मग कसं असतंय, आम्ही एक विनोदानं सांगत असतो, एखाद्या शहाण्या माणसानं बारक्या लेकराला आम जनतेच्या समोर शंभर चापटा मारल्या, पण एवढा मोठा माणूस मारायला मग तिसरा मध्ये यायला बी हिंमत नाही. कोण जातं मग ती लेकरू वैतागलं, चौकड बघितलं कुणी सोडवीत, लेकरू गेलं वैतागून, मला असं बी मारायले आणि तसं बी मारायले. मग लेकरू जे उठलं ती त्यानं बी एक ठेवून दिली. त्यानं शंभर मारलेल्या लेकरानं एकम एक मारली, नव्याण्णव बाकी का फिटलं. बोलणं कळायलं का नाही कळायलं? शहाण्यानं शंभर मारल्यात आणि आम जनतेत मारल्यात, आम जनतेतच त्या लेकरानं एक ठेवून दिली शहाण्याला, नव्याण्णव बाकी का फिटलं?
फिटलं फिटलं.
शाबास, फिटलं महाराज. देवाकडून जरी त्यात माशाचा घात झाला असला तरी त्या बी माशानं जगाच्या मालकाच्या कानाला धरलं. फिटलं का राहिलं?
फिटलं.
फिटलं. मकर कुंडले तळपती श्रवणी,
चुकल्यावर कुठं धरतीत?
फिटलं. विढाला विढाला.
पण ही मच्छिंद्राकडून झालेली चूक, मच्छ देव आहे तू, लक्षात आलं गडे काय आपल्या कोणी काय झाले थोडं
चुकलंय जरा. मग
निवांत डोक्यानं विचार केला, ही चूक का झाली? ताबडतोब लक्षात आलं की बाबा हे फुकट मिळालंय, फुकट पचत, मग ह्याला पर्याय ह्याला पर्याय जे चाललंय त्याला देऊन टाकणं मोकळं होणं. ती वाट बघत बसला होता मच्छिंद्र रूपी विष्णू. योगा योगानं भगवान शंकर जागे झाले आणि बघतात पार्वतीला तो झोप लागली. मग ही हु हा हुंकार कोण टाकीत होतं? डोळे झाकून पाहिलं तर लक्षात आलं की ही भगवान विष्णू येऊन घेऊन गेलाय. शंकर भगवान म्हणले एवढा मोठा विष्णू हे असली चोरीचे धंदे,
चोरून कस काय नेलं?
पुन्हा शांत विचार केला एका बाजूला, अरे म्हणले हे असं असेल, सतीला झोप लागली, वाया जाऊ नये म्हणून त्याने ती, आणि होतं असं का कसं असंच होतं. मग शेवटी भगवान विष्णू घेऊन गेलेत. मग चक्कर मारून येऊ, आपल्याकडून जसं फुकट नेलंय तसं फुकटाला फुकट वापस करतेत का काही व्याज बटा. हा, मग ती भगवान शंकर उठले आणि गोरक्षाच्या रूपामध्ये मच्छिंद्राकडे गेले.
ती मच्छिंद्राकडे गेल्याबरोबर मच्छिंद्र बी वाटत बघत होता, ज्याचं त्याला देऊन मोकळं व्हावं.
गोरक्ष आल्याबरोबर
मच्छिंद्र आले बोध गोरक्ष,
केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला,
मच्छिंद्राने आ मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी
मच्छिंद्र आले बोध.
केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला.
हा कसं आहे, मच्छिंद्र जाणकार भगवान विष्णू गोरक्ष रूपात भगवान शंकर आलेत, बघितलं आणि ताबडतोब देऊन टाकलं. भगवान शंकर म्हणले गडे जसं नेलं होतं फुकट, फुकटाला फुकट वापस केले, व्याज बटाके भानगड नाही, आपला आपल्याला मिळालंय, चलत राहावा म्हणून भगवान शंकर रूपी गोरक्ष निघाले.
गोरक्षाच्या रूपात भगवान शंकर निघाले पाटील.
पण कसं असतंय, मोठी माणसं मुडिष्ट बी असतात.
मोठी माणसं मुडिष्ट बी असतात. कधी कधी त्यांचा मूड जर ओळखून वागलं तर जगाचं कल्याणच करतात, मग त्यांचा मूड खराब करता कामा नये. भगवान शंकर मुडिष्ट आपला आपल्याला मिळाले म्हणून निघाले, दहा पाच पावलं चलून गेले. कोण?
भगवान शिव.
गोरक्षाच्या रूपात शंकर भगवान. पुन्हा हुकी आली. पहिल्यांदा ह्याने फुकट आणलं होतं, फुकटाला फुकट वापस केलं. आणि एक वेळेला ह्याला देऊन बघू, काय हरकत आहे टेस्ट घ्यायला, एकदा देऊन बघू जशाला तसं वापस करतोय का काही बदल करतोय. म्हणून
निघाल्याला गोरक्ष
गोरक्ष ओळाला गहिनी प्रती,
गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गोरक्ष ओळला गहिनी प्रती.
हो
कुणकड निघालाय,
पुन्हा वळला,
मूड फिरला कुणकड वळला?
आणि वळला. गहिनीनाथ रूपी विष्णू गुफेत बसली होती.
कोण? गहिनीनाथ रूपी विष्णू.
महाराज गोरक्ष वळला गहिनी प्रती, गुफेमध्ये बसलेला गहिनीनाथ रूपी विष्णूला हे ज्ञान देऊन टाकलं.
कुणा? शंकर रूपी गोरक्षानं.
महाराज त्या गोरक्षरूपी शंकरानं हे ज्ञान दिलं.
कसं दिलंय? वळून दिलंय. असं वळून वळला म्हणलंय, निघाल्याला वळला.
गोरक्ष वळला,
हा वळून आला ना आपल्याला दिलंय ना. चतुरा तू शिरोमणी भगवान विष्णू. ती म्हणले आपली परीक्षा आहे आता. हा आता आपली साहेबा पुढं काय काय आता
परीक्षा,
आता परीक्षा आहे, आता काय ना, आता जशाला तसा.
हा कसं दिलंय त्याने?
वळून
वळून येऊन दिलंय. या बी बाबानं दोन रूप धरले, गहिनीनाथ रूपी विष्णू गुफेत आणि वाघ रूपी विष्णू पटांगणात. बिहिडवीला ज्ञानोबाराया बिहिडविले, सोपान काका बिहिडविले, मुक्ताबाई ह्या तिघाचा मेळ दुसरीकडे काढला आणि डोळा ठेवला निवृत्तीनाथावर. वाघानं डोळे वाटारल्याबरोबर विष्णुरूपी वाघाची डोळे बघितले की महाराज जीव घेऊन पळाला. कुणकड कुणकड त्या गुफेकड. कोण?
विष्णू, विष्णूच्या रूपात निवृत्ती शंकर शंकर
निवृत्तीनाथ महाराज रूपी शंकर सदाशिवाचा अवतार वळून येऊन दिलतना
त्याला बी वळवून आणलं, गुफेत घातलं.
वळून येऊन दिलंय,
वळवून आणून देऊन टाकलं. गहिनी प्रसादे
निवृत्ती दातार.
जसं आलता तसंच दिलं,
जशाला तसा.
विढाला विढाला.
हला हला.
काय कसं नाही,
जशाला तसं वळून आलता, वळवून आणला आणि देऊन टाकलं. निवृत्तीनाथ महाराज रूपी शंकरानं ओळखीले गडी आपण वळून आलतो,
आपल्याला बी वळवून आणून दिले. जानने वाले को इशारा काफी. वळवून आणून दिलाय.
मग मात्र भगवान शंकर खुश झाले आणि सांगितलं आता जी द्यायचं ते पुन्हा घ्यायचंच नाही, फुल परमिशन.
संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा अभंग, त्यावरचं निरूपण हे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. भेटूयात कीर्तनधारेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नाही नाही नाही,
तिथले संपूर्ण माझे हाती. आणि फुल पावर दिल्यामुळं ज्ञानोबरायाने काय केलं, गुह्य प्रगट बोले आणि विश्व ब्रह्मची केले. सबंध विश्वाला ही ज्ञानाचा जयाने घातली
मुक्तीची गवांदी
नुकतीची नाही.
मुक्तीची.